श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. श्रावण महिना 25 जुलैपासून आहे महिलांनो, आणि या श्रावण महिना सुरू होण्याच्या आधीच तुम्हाला काही वस्तू तुम्ही आणून ठेवा किंवा श्रावण संपूर्ण महिना हा पवित्र मानला जातो संपूर्ण महिन्यामध्ये. तर मी तर सांगेल तुम्हाला की श्रावण महिना सुरू होण्याआधी या काही 4 ते 5 वस्तू आहेत त्या जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून ठेवल्या तर त्याचे खूप शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. सगळ्यात पहिले बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याचशा ताईंच्या मला कमेंट येतात की ताई माझा नवरा व्यसनी आहे किंवा घरामध्ये सततचा आजारपण आहे, घरातले मुलं हट्टी तापट आहे, किंवा आपल्याला महिलांना सुद्धा वाटतं कधी कधी की आपला स्वभाव जास्त चिडचिडा होत चाललाय किंवा छोट्या छोट्या गोष्टींवर आपली चिडचिड होते, आपली स्वतःची सुद्धा चिडचिड होते. पण व्यसनी लोक, त्यानंतर हट्टी तापट मुलं मुली जे काही असतील घरामध्ये, आजारपण वगैरे, यासाठी सगळ्यात प्रभावी वस्तू तुम्ही आणून श्रावणामध्ये जर ती स्थापित केली तर तुमच्या घरातले हे सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतील. यासोबतच 4 ते 5 अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये घरी आणून स्थापित करायच्या आहे. ठीक आहे, या जर तुम्ही घरी आणून स्थापित केल्या तर महादेवांचा भरभरून आशीर्वाद मिळतो, घरातले प्रॉब्लेम्स दूर होतात, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रत्येक घरामध्ये छोटे मोठे काहीतरी प्रॉब्लेम असतात आणि बघा श्रावण महिन्याची बरेचसे लोक अगदी आतुरतेने वाट पाहत होते, तर त्यामुळे आता लवकरच अगदी 9-10 दिवसांवरच श्रावण महिना आलेला आहे. आणि या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते यातल्या जमतील त्या वस्तू घ्या. बघा महिलांनो, आपण आहे ना 500-1000 रुपये असे इकडे तिकडे खर्च करून टाकतो, पण मग अशा काही देवाच्या वस्तू घ्यायच्या वेळेस आपण म्हणतो अरे बापरे 500 रुपये 1000 रुपये असं आपण करत असतो. पण असं प्लीज करू नका. वस्तू एकदा आणून आपल्याला स्थापित करायची आहे, वेळोवेळी त्याची सेवा करून त्याचं तीर्थ आपल्याला प्यायचं आहे. आणि या वस्तू तुम्ही एकदा घेतल्या की परत घ्यायची गरज नाही. तर त्यामुळे खूप प्रभावी आणि आपल्या घराच्या कल्याणासाठी, सुखासाठी, आपल्या स्वार्थासाठी आपल्याला या वस्तू घ्यायच्या आहे. जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल तिथून तुम्ही घ्या, नाही मिळाल्या मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे तुम्हाला सगळ्या वस्तू मिळून जातील. ठीक आहे, तर बघा अशा कुठल्या कुठल्या वस्तू आहे. सगळ्यात पहिले म्हणजे रुद्रयंत्र. आता या वस्तू मी माझ्या देवघरातल्या तुम्हाला दाखवते. हे रुद्रयंत्र आता याला 11 वर्ष झालेले आहे. हे माझं रुद्रयंत्र बऱ्यापैकी मोठं आणि खूप जड आहे ते, आणि हे भरलेलं असतं. ठीक आहे, आजकाल आहे ना ऑनलाईन काही लोकांकडे अगदी म्हणजे आता वेबसाईट्स पण असतात ऑनलाईन शॉपिंगच्या, त्याच्यावर पण तुम्हाला या वस्तू दाखवल्या जातात. पण तुम्ही घेणार असाल त्या व्यवस्थित नियमांनी बघून व्यवस्थित घ्या, की कारण काय ते आपण त्याच्यावर सेवा करणार आहे तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळालं पाहिजे. उगाचच काहीतरी आणायचं स्वस्तामध्ये बघून आणि स्थापित करायचं, त्याला काही अर्थ नाहीये. तर हे रुद्रयंत्र जे आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवर ज्या ताईंचा नंबर देते त्यांच्याकडून मी 11 वर्ष झाले हे घेतलेलं आहे, याची मी सेवा करते. श्रावण महिन्यामध्ये रुद्रयंत्रावर आपल्याला अभिषेक करून त्याचं जे तीर्थ आहे ते आपल्याला व्यसनी लोक, कुठला बाहेरचा काही नाद असेल वगैरे, आजारपण, हट्टी तापट मुलं यांना जर तुम्ही प्यायला दिलं किंवा बघा असंच तुम्ही तुमच्या प्यायच्या पाण्यात जरी याचं तीर्थ टाकलं आणि सगळ्यांनी मिळून पिलं तरी पण आपल्या घराचं आपलं रक्षण होतं, वाईट गोष्टींपासून, नकारात्मकतेपासून आपलं रक्षण होत असतं. म्हणून या रुद्रयंत्राची तुम्ही स्थापना करा. हे माझं हे मोठं आहे रुद्रयंत्र, हे बऱ्यापैकी थोडंसं त्यावेळेस महाग होतं. यामध्ये एक छोटी साईज पण येते, ठीक आहे, मी तुम्हाला काही व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तर यामध्ये छोटी साईज पण तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही की मोठीच पाहिजे की छोटी पाहिजे. आता मी श्रीयंत्र आणि रुद्रयंत्र माझं दोघं मोठे आहेत, फक्त कुबेर यंत्र माझं छोट्या साईजमधलं आहे. तर तुम्ही रुद्रयंत्र आणून विनंती करून मी सांगते हे स्थापित करा, याला खरंच खूप महत्त्व आहे. आणि त्यानंतर या रुद्रयंत्रावर आपल्याला हळद टाकून ठेवायची असते आणि ही रुद्राक्षाची माळ, महादेवांना बघा आपण रुद्राक्षाची माळ अर्पण करतो, तर ही अशी गोलाकार ठेवून मी रुद्रयंत्रावर ही ठेवलेली असते. आणि वेळोवेळी बघा महाशिवरात्रीला, श्रावणातल्या सोमवारी, श्रावणातल्या शनिवारी बऱ्याचशा दिवशी मी याच्यावर अभिषेक करून ते तीर्थ जे आहे घरातले सगळे पित असतो. वाईट गोष्टींपासून आपल्या याचं रक्षण होत असतं. तर त्यामुळे नक्की तुम्ही घ्या. आज तुम्ही थोडा विचार कराल, पण जेव्हा तुम्ही आणून ते स्थापित कराल, त्याचं तीर्थ तुम्ही प्यायला लागाल, तर खरंच आपल्या खूप वाईट गोष्टींपासून आपला बचाव होतो. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवलिंग. तुमच्या देवघरामध्ये एक 4 ते 5 जे देव आहे ते असलेच पाहिजे. सगळ्यात पहिले म्हणजे बघा गणपती बाप्पा, तुमची कुलदेवीचा टाक, कुलदेवतेचा टाक, त्यानंतर अन्नपूर्णा माता, त्यासोबतच शिवलिंग. तर शिवलिंग जे आहे ते तुमच्या देवघरात असलंच पाहिजे. महादेव जे आहे ते भोलेनाथ आहेत, त्यांची जर सेवा आपल्याकडून झाली ना, आणि कधी पण आपण त्यांचा मूर्ती किंवा फोटो पूजत नाही, महादेवांची शिवलिंग स्वरूपातच पूजा केली जाते. तर एक तर बघा पंचधातूचं शिवलिंग ते तुम्हाला स्थापित करायचंय, किंवा पारद शिवलिंग. खरं तर पाहायला गेलं ना पारद शिवलिंगाचे जास्त फायदे आहेत. पारद शिवलिंग म्हणजे पारा, मर्क्युरी जो धातू असतो त्याच्यापासून बनवलेलं ते असतं. आणि पारद शिवलिंगाचे जर तुम्ही देवघरामध्ये स्थापना करून त्याची पूजा केली तर घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येते. पारद शिवलिंग हे भगवान शंकरांचं एक जागतं रूप मानलं जातं. त्याची पूजा तुमच्या घरामध्ये झाल्यामुळे घरामध्ये शांतता येते. त्यानंतर पारद शिवलिंगामुळे अपघात आणि आजारांपासून तुमचं रक्षण होतं. पारद शिवलिंगाची पूजा केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर राहते, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि मग घरामध्ये प्रॉब्लेम्स वगैरे येत नाही. यानंतर कालसर्पदोष, मंगळ दोष, कुठल्याही ग्रहांचा दोष जर असेल तर त्याच्यापासून जे नकारात्मक परिणाम आपल्यावर होतात, म्हणजे आपल्या कुंडलीत एखाद्या ग्रहाचा दोष असेल तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो, तर त्याच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी पारद शिवलिंगाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये झाली पाहिजे. जसं आपण नॉर्मल शिवलिंगाचा अभिषेक करतो तसंच त्याची पण अभिषेक करून तुम्हाला गंध, धूप, दीप ओवाळून नैवेद्य अर्पण करायचा असतो. बाकी फार असं काही नाही वेगळं. आणि हे जे पारद शिवलिंग आहे ते बऱ्याच कमी ठिकाणी मिळतं, कारण काय ते मर्क्युरीपासून बनवलं जातं, ते अत्यंत मौल्यवान असतं, पण त्याचे लाभ सुद्धा तितकेच जास्त आहे. ठीक आहे, तर सकाळला तुम्हाला रुद्रयंत्र, त्यानंतर रुद्रयंत्र घेत असाल तर त्याच्यासोबत रुद्राक्षाची माळ पण तुम्ही घ्यावी. यानंतर पारद शिवलिंग, त्यानंतर जे आपलं नॉर्मल तुम्हाला ठीक आहे पारद शिवलिंग आत्ता घेणं शक्य नसेल तर तुम्ही आपलं पंचधातूचं शिवलिंग घ्या. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्तिक ओम त्रिशूळ जे आहे तर ते सुद्धा आपल्या दरवाजावर लावलं जातं. ते सुद्धा हे तीन देवांचं प्रतीक मानलं जातं, ब्रह्मा विष्णू महेश. तर त्यामुळे हे आपल्या मुख्य दरवाजाला तुम्ही जर लावलं तर नकारात्मक ऊर्जेपासून आपलं रक्षण होत असतं. तर अशा या गोष्टी आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता बरेचसे सणवार येणार आहे. बघा आता श्रावण झाला की गणपती, गणपतीनंतर पितृपक्ष, मग नवरात्री, मग दिवाळी. तर मग काय आता आपण सणवार सुरूच झाले आहे तर बाकीच्या पण इतर काही गोष्टी त्या ताईंकडे मिळतात. तुम्ही त्यांना जेव्हा मेसेज कराल तर त्या त्यांची लिस्ट काय आहे ते पाठवतील. तर पुढच्या दृष्टीने पण काही वस्तू तुम्ही घेऊन ठेवा ज्या आपल्याला फायदेशीर आहे. म्हणजे बघा कवड्यांचं तोरण आणि या सगळ्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते त्या सुद्धा मी थोड्या थोड्या करून घेतलेल्या आहे. त्याचे फायदे मला झालेले आहेत, त्याचे अनुभव मला आलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते. कवड्यांचं तोरण, त्यानंतर उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं, त्यानंतर आपण जो देवाऱ्यामध्ये तांब्या आणि छोटी ती लोटी ठेवत असतो ते, बऱ्याचशा गोष्टी आहे. तुम्ही नक्की या सणासुदीला त्या लागतील त्या घ्या. एकदा घ्यायच्या असतात, परत परत आपल्याला घ्यायची गरज पडत नाही. तर बघा श्रावण येण्याआधी नक्की तुम्ही या वस्तू घरी आणा आणि श्रावणामध्ये त्या वस्तूंची तुम्ही स्थापना करा. 100% तुम्हाला अनुभव येतील याची मला खात्री आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.